तर नमस्कार मित्रांनो, तरी आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहे बकासूर अपडेट नक्की काय झाले होते. तरी मित्रांनो, तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक, कमेंट. तरी तुम्हाला माहीतच असेल, बकासूरला बैलगाडी क्षेत्रातला देव म्हणून ओळखला जातो. तसाच अक्रम हिंद केसरी बकासूर. आणि तुम्हाला माहीतच असेल, बकासूर म्हणजे लाखो कोट्यवधी काळजाचा विषय आहे. त्याचे फॅन फॉलोईंग पूर्ण महाराष्ट्रभर पसरलेले आहेत. ते आपण बघतच आहोत, ज्याला प्रदर्शनाला नेईल तिकडे आपण कायमच आतुरलेला असतो. तरी आपण वेळ न घालवता मेन विषयाकडे जात आहोत. तरी हल्लीपणातली जी थंडी, जसे की पुण्यातली, तरी त्यातला थोडा इफेक्ट आणि त्याचं काही दिवशी आपण कर्नाटक तिथे नेले होते, तिथं तिथे त्याचा प्रॉपर मसाज वगैरे केला होता. त्याचं पूर्ण अंग चोळून देखील तिथे आणला होता. तिथे एक्सरे वगैरे काढले होते त्याचे. तसेच त्याला सर्दी आहे का, ताप आहे का, त्याच्या सगळ्या गोष्टी केल्या होत्या. आणि आत्ता काल आणि त्याच्यात आपण कमेंट सेक्शनमध्ये बघू शकतो, कधी चांगल्या, कधी वाईट, कधी अनुभवी कमेंट येत असतात. तरी त्याच्यात एक अशी पण एक कमेंट होती, ती तुम्ही बघितली असेल की आमचा बी बैल चांगला पळत होता आणि दुसऱ्या फेऱ्याला कमी येत होता आणि आणि आम्ही दुसऱ्या फेऱ्याला चेक केलं तेव्हा त्याच्या पोटात जरा लोखंड होतं. तरी मित्रांनो, कमेंट सेक्शन बघा किती महत्त्वाचं असतोय. तरी मित्रांनो, कमेंट सेक्शन वाचणं महत्त्वाचं आहे बघा. आणि काल तरी त्याची योग्य ती ट्रीटमेंट केली होती. आणि मित्रांनो, त्याला थोड्याशा दिवसाचा आराम सांगितलेला आहे डॉक्टरांनी. तरी आम्ही पाहतोय त्याला, तरी ते थोडा आरामानं रिकवर होत आहे. आणि थोड्याशा आरामानंतर बकासूर आपल्यासनी पुढल्या मैदानात नक्कीच आपल्यासनी टॉपमध्ये बघायला भेटणार आहे. आणि त्याचं त्याच्यावर आपल्या सगळ्यांचं प्रेम असणं असंच राहू द्या. पण मेन मुद्दा हे आहे की कुठल्या बी बैलाच्या पोटामध्ये लोह, तारेचे तुकडे, प्लास्टिक हे का आढळतं? प्लास्टिकच्या पिशव्या ही प्राण्यांसाठी किंवा माणसासाठी किंवा पक्ष्यांसाठी ही तसेच धोक्याच्या आहेत मित्रांनो. तरी तसेच ते प्रा प्राण्यांनी प्लास्टिकच्या ही पिशव्या खाल्ल्या, तसेच ते प्राण्यांनी त्रास होत असतो मित्रांनो.
तरी तसंच मित्रांनो, आपलेच बिन प्लास्टिकची म्हणजेच आपण पण प्लास्टिक ही कचरा नाही केला पाहिजे मित्रांनो. दुसरी गोष्ट हे आहे की लोह तसा त्याचा थोडासा अभ्यास केला पाहिजे, ते का होतं आहे. <clears throat> तरी कसं आहे की वीस तीस वर्ष मला काय एवढा बैलगाडी क्षेत्रातला अनुभव नाही, पण पक्ष्यांचा तसा मला अनुभव आहे. हे घडत कधी असतं, जेव्हा शरीरातलं लोह किंवा आपण बीटवेल बीटवेल हे म्हणतो, जेव्हा ते आपल्या शरीरातनं कमी होतं. तर तुम्ही ऐकलं असेल डॉक्टरकडून कॅल्शियम कमी आहे असे ते. तसेच पशुपक्ष्यांना जेव्हा कॅल्शियम कमी पडते तेव्हा असेच की लोखंड चाटणे त्या ते त्यांच्या पोटात जात असते आणि ते पुढं त्रास होतो. आणि ती आपण या सगळ्याची काळजी घेतली पाहिजे. शक्यतो गोठ्यात असताना किंवा मैदानात जेव्हा बैल आपण बांधतो तेव्हा आसपास आपल्यासनी असे गंजलेले डाम किंवा असे पत्रा किंवा शक्यतो पिकअपचे जे लोह हे चाटले जातात, तेव्हा ते पोटामध्ये जाऊ शकतात. तसेच आपण गोठ्यातसुद्धा बैल हे बांधत असतो तेव्हा खांबाला हे घासून असे एक तार पडलेले असेल किंवा कुठलेही लोह तसेच ते पोटामध्ये खाताना जाऊ शकतात. तसेच देखील आपल्यासनीसुद्धा काळजी घेतली पाहिजे. तसेच ते पुढे जाऊन पोटात जाऊन पुढे त्रास होऊ शकतो. तर मित्रांनो, कुट्टा मशीनमध्ये पण बारीक बारीक जाळ्या असतात बघा, त्याच्यामधून पण जाऊ शकतात. तसेच आपले आता भविष्यात आपल्यासनी जर पुढे तसेच आपल्यासनी काळजी घेतली पाहिजे. तसेच आपण बैलासनी खाद्य देतो, तसेच आपल्यासनी जरा आपण त्याच्या अगोदर जरा चेक करून आपण देणं भाग्य आहे. कारण की आता बारीक बारीक कण त्याची सगळी पडताळणी करून मगच दिलं पाहिजे. आणि मित्रांनो, मी कित्येक वेळा पाहिले आहे की तरी शक्यतो मित्रांनो, इथनं पुढं जेव्हा आपण प्लास्टिकच्या बकेटमध्ये आपण भरडा वगैरे घालतो, तसेच आपल्यानेच ते ते खाल्ल्यानंतर आपल्यासनी धुवून वगैरे स्वच्छ वाळवून मग घातलं पाहिजे. नाहीतर त्यांच्या डायजेशन मतल म्हणजे म्हणजे पचनसंस्थावर प्रभाव पडू शकतो मित्रांनो. तसेच मित्रांनो, त्याच्यामुळे बैलांना किंवा गायला, शेळींना त्यांच्यामुळेच विकनेसपणा येऊ शकतो. तसेच काळजी घेणे भाग्य आहे मित्रांनो.
तसेच मित्रांनो, तशीच आपल्या बैलांची किंवा आपल्या परिसरातल्या भागातली काळजी घ्या मित्रांनो. प्लास्टिक किंवा लोखंड, लोह याची पसरवणूक न करता ज्या त्या जागेला ठेवणे हे काम आपण केले पाहिजे. तसेच मित्रांनो, बकासूरसुद्धा आपल्या आशीर्वादानं बरे होईल. तरी काही दिवसानंतर आपल्यासनी बकासूर पळताना दिसेलच. तसेच मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, फॉलो करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद मित्रांनो. तरी तसेच आपण पुढल्या व्हिडिओमध्ये भेटू.